Kandharमध्ये भरपूर विकास झालाय. हा जो रस्ता आहे, लोक पडत होते, लोकांना त्रास होत होता. या रस्त्याचं तर काही बोलायची गरजच नाही. एवढा रुंद रस्ता आहे, एवढा मोठा रस्ता आहे, एवढा चांगला रस्ता केला आहे, तो आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी पंच्याहत्तर वर्षामध्ये केला नव्हता. फक्त हा रस्ताच नाही तर मार्केट कमिटीचे रस्ते, मुक्ताईनगर, दुसऱ्या भर-, भ-, भ-, भरपूर ठिकाणी, भरपूर नगरमध्ये, भरपूर, अ, जागेंमध्ये चांगले चांगले रस्ते केलेले आहेत, नाल्यांचं बांधकाम केलेलं आहे, कुठं सो-, सुशोभीकरणाचं काम केलं आहे, संकुलाचं काम केलं आहे, व्यापारी संकुलाचं काम केलं आहे आणि हायवेचं वगैरे काम केलेलं आहे. सगळ्यांना माहित असायला पाहिजे, ज्यांना माहित आहे त्यांना माहित आहे. पण मला वाईट ह्याच्याच वाटते, मला वाईट ह्याच वाटते की आपल्या मतदारसंघात टीकेचं राजकारण चालते. टीका करणं खूप महत्वाची आहे. तुम्ही जर टीका केला तर तुम्ही चर्चेत याल, टीका केली तर लोक तुम्हाला विचारतील. आणि म्हणून जे विरोधक आहेत ते दरवेळी टीका करत राहतात. त्यांना टीकाशिवाय काही दिसतच नाही. त्यांना दिसत नाही की पंच्याहत्तर वर्षात जे कोणत्याच आमदारांनी केलेलं नाही तेच आमदार shyamsundar shinde करून दाखवलेलं आहे. टीकेचं राजकारण म्हणजे काय? टीकेचं राजकारण म्हणजे काय? हा रस्ता झाला नाही, तो रस्ता झाला नाही, हे असं का, ते तसं का? अरे एवढे वर्ष जेव्हा तुम्ही होतात तुम्ही काय केलं, जेव्हा इतर होते त्यांनी काय केलं? जर पन्नास वर्ष, माझा तुम्हाला प्रश्न आहे, जर पन्नास वर्ष काहीच कामं झालं नाही तर पाच वर्षात सगळे कामं होऊन जातील का? असं शक्य आहे का? पन्नास वर्षात जर कोणतेच कामं केले नाही, पाच वर्षात सगळे कामं होतील का? हे शक्य आहे का? जर पन्नास वर्षाचं पंच्याहत्तर वर्षाचं काम भरून काढायचे असतील त्याला पाच पंचवीस वर्ष, दहा वीस वर्ष, दहा पंधरा वर्ष तरी कमीत कमी लागतील. कारण एवढे कामं उरलेले आहेत, एवढे कामं राहिलेले आहेत आणि हे राहिलेले कामं आमदार shyamsundar shinde इथं आज करत आहेत. आपली जर इथले जर ह्याच्या आधीचे आमदार जे एवढी टीका करतात, खडखडून टीका करतात, ह्यांची जर ह्यांची जर टीका आपल्याला मनात घ्यायची असती तर त्यांनी स्वतःहून ह्याच्यातले कोणतेच काम आधी केले का नाही? आणि हे सगळ्यांना तुमच्या डोळ्यासमोरचे काम आहेत, मी कोणते दूरचे काम सांगत नाहीत. जे साहेबांनी उस्माननगरला केलेत, पानशेवडीला केलेत, भरपूर हायद्याला केलेत, चिखलीला केलेत, काटकळंब्याला केलेत, भरपूर गावांमध्ये केलेत. मी त्या कामांबद्दल तर त्याचा विषय अजून काढलेलाच नाही. मी विषय फक्त kandhar शहराचाच काढतोय आज, कारण उद्घाटन फक्त kandhar शहरातल्या कामांचं आहे.
Kandhar तर एवढे कामं दिलेलेच आहेत, पण kandhar तालुक्यातल्या प्रत्येक गावात आणि बऱ्याच गावात भरपूर निधी देऊन विकास कामं आज इथं झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे की असा व्यक्ती आपल्याला परत भेटेल का, जो खरोखर लोकांचं कल्याण करतो, जो खरोखर समाजाचं कल्याण करतो आणि ज्याला कल्याण करण्यातच आनंद आहे, त्याला दुसरं काही नको. त्याला ऑटोवाल्यांचे हप्ते नको, त्याला त्याचे हप्ते नको, दारूवाल्याचे नको. बऱ्याचशा जे गोष्टी ज्या गोष्टी घडत आल्यात त्या गोष्टींच्या त्यांच्या आहारी जायची बिलकुल इच्छा नाही, इच्छा नाही. असा आमदार आपल्याला लाभलाय, मला लाभलाय, ह्याच्याबद्दल मी फार आनंदी आहे. ते आता माझे वडील आहेत हा वेगळा विषय आहे, पण कोणी पण असता तर माझ्या मतदारसंघासाठी मी हेच म्हणलो असतो की या पद्धतीचा आमदार मला पाहिजे जो विकास कामं करतो आणि त्याचाही खूप हाहाकार करत नाही, त्याचा खूप आवाज काढत नाही. असा काम करणारा व्यक्ती आपल्याला लाभला हे खरंच आपलं भाग्य आहे. राहिला विषय जे माझ्या मित्रांनी आता काढला होता की मैदानात जे नवीन पहिलवान आले, अरे ते पहिलवानच नाहीत, मैदानात उतरले असतील, मैदानात आले असतील, पण पहिलवान तर नक्कीच नाही. मला टीका करायची इच्छा नव्हती आणि मी टीका करण्यासाठी हे भाषण किंवा टीका करण्यासाठी इथं आलो नाही, पण जर टीका नाही केली तर ते आपल्याबद्दल काही पण बोलत जातात, बोलतच जातात, बोलतच जातात. आणि हे योग्य आहे का? हे बरोबर आहे का? जर आपण शांत राहिलो तर ते आपल्यावर चढतात. त्याच्यामुळे मला आज असं बोलावं लागत आहे. हो, ते पैलवानच नाहीत. आता कोणी म्हणतात बिमार झालेत, कुठेतरी गेलेत, मला माहित नाही. जर खरोखर बिमार असेल तर त्यांना देवाची कृपा असून त्यांची तब्येत बरोबर व्हायला पाहिजे. पण बिमार जर नसतील, काही सांगता येत नाही, ते पण नाटक करत असतील. जेव्हा काही वेळ येते, लोकांना मदत करण्याची वेळ येते, तेव्हाच ते गुल होतात. त्यांचा गुल होण्याचा खूप एक छान प्रकार आहे. गुल, काही झालं तर गुल. कुठे गेले? पुण्याला गेले. कसं ते जातात पुण्याला? कोणताही महत्वाचा काही विषय आला तर पुण्याला जातात. आणि जेव्हा सोयी सोयीचं असते, जेव्हा सोयी अनुसार चालायचं असते, तेव्हा ते नांदेडमध्ये टपकतात, loha kandharमध्ये टपकतात. कसं तुम्ही लोह्यामध्ये टपकता, कसं kandharमध्ये जेव्हा पाहिजे तेव्हा टपकता, आणि जेव्हा वेळ अवघड होते तेव्हा तुम्ही गायब होऊन जाता. हा का आहे, का चालू आहे, ह्याचा आम्हाला पण उत्तर द्या. तुम्ही टीका एवढ्या जोरजोराची करता, एवढ्या वीस पंचवीस वर्ष तुम्ही कुठे होतात? एवढ्या वर्ष तुम्ही कुठे होतात? शिंदे साहेबांचं काम जरी ते मतदारसंघात, जरी ते नांदेडला राहायला नसले तरी चाळीस वर्षापेक्षा जास्त पासून त्यांचं काम इथं चालू आहे. चाळीस वर्षापासून ते लोकांचं मदत करत आलेत, समाजातल्या समाजाची मदत करत आलेत, समाजसेवा करत आलेत. तुम्ही कुठे होता मागचे चाळीस वर्ष किंवा मागचे पंचवीस वर्ष तुम्ही कुठे होतात? तुम्हाला पुण्याच्या लोकांनी नाकारलं, एकदा नाही तर बरेच वेळ नाकारलं, म्हणून तुम्ही आज इथं आले आहात. हे सत्य आहे, हे सत्य आहे. तिथल्या लोकांनी तुम्हाला नाकारल्यामुळं तुम्ही आज इथे येता. तुम्हाला वाटतं इथली जनता भोळी आहे, इथल्या जनतेला कळत नाही. हे सत्य आहे का? इथल्या जनतेला कळत नाही, आपल्याला कळत नाही, आपल्या तर तेवढं भोळं समजतात. हे सत्य आहे का? बिलकुल नाही. इथली जनता पण चाणाक्ष आहे, इथल्या जनतेला पण सगळं समजते. ये जनता है सब कुछ जानती है, ये जनता है सब कुछ जानती है. तिकडल्या लोकांनी तुम्हाला नाकारलंय, इथल्या लोकांनी पण तुम्हाला नाकारलंय आणि इथले लोक तुम्हाला पुढे पण नाकारतील. इथं काहीतरी नंबर मारता येते, बंपकबाजी करता येते, काहीतरी जोरजोरात बोलायचं, दारू पाजून बोलवायचं कार्यक्रमाला, काहीतरी करायचं, कुठं दोन पैसे खर्च करायचे आणि इथली जनता भोळी असल्यामुळं या जनतेला आपल्याला बनवता येते. पण हे सत्य नाही. कंधारवासियांनो, हे सत्य आहे का? हे सत्य आहे का? बिलकुल नाही. कंधारवासियांना पण माहिती आहे की आपल्याला इथं काय पाहिजे. त्यांनी पण विकासाची ही नदी पाहिलेली आहे. त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि आपल्याला ह्या पुढं कोणत्या प्रकारचा माणूस पाहिजे, का असं पाहिजे. आता मी तिथं उद्घाटनाचे इथं एक उदाहरण देतो. आता मी तिथं उदाहरण उद्घाटनाच्या इथं गेलो होतो, तर तिथले व्यापारी दोन आले आणि म्हणाले, मला आभार व्यक्त करायचा आहे साहेब, तुम्ही हा रस्ता केलाय, मला खरंच तुमचा आभार व्यक्त करायचा आहे, मनापासून मला तुमचा आभार व्यक्त करायचा आहे. ते म्हणाले, पहिले फक्त किचड होती, फक्त किचड होती, फक्त घाण होती, पण त्या घाणीचं आणि किचडचं आता एक सीसी रस्ता झालाय. काय काय जणांचे प्लॉट होते, प्लॉटला किंमत नव्हत्या, कारण ते फक्त किमतीचा विषय नाही, त्या प्लॉटला काही व्हॅल्यू, व्हॅल्यू म्हणजे त्या प्लॉटला काही हेच नव्हतं, उपयोगच नव्हता, कारण रस्तेच नव्हते. त्यांना राहायला त्रास व्हायचा, निघायला त्रास व्हायचा, घराच्या बाहेर निघायला त्रास व्हायचा. पण आता शिंदे साहेबांनी असे रस्ते करून दिलेत की ते एवढं चांगलं झालंय, तो रस्ता चांगला झालाय, त्यांचे प्लॉटमध्ये त्यांना राहता येते आणि अशा समस्या सोडवल्या आहेत. ही एकच समस्या नाही, ही एकच समस्या नाही. साहेबांनी रस्ते केलेत तर आता तो हॉस्पिटल केलाय. कोणी कोणी पाहिलाय तो हॉस्पिटल? कोणी कोणी कंधारचं हॉस्पिटल, नवं हॉस्पिटलची इमारत पाहिली आहे काय? अशी इमारत कंधारमध्ये आतापर्यंत होती का? कोणाची हिंमत? बसा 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 बसा. का आतापर्यंत कोणाची हिंमत होती का एवढ्या खाटाचं हॉस्पिटल बांधायची, एवढी मोठी इमारत बांधायची? कोणाची हिंमत होती का? माझा हा साधा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. रस्ते तर केलेच, पण आता हॉस्पिटल, उप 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 जिल्हा रुग्णालय पण साहेबांनी बांधून दिलंय. साहेबांनी एवढे काम केलेत, मी त्याचा आता यादी घेणार नाही. एखाद्या वेळेस आशाताई किंवा आमदार साहेब स्वतः यादी घेतील, पण त्यांनी यादी घेऊ या न घेऊ, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की साहेबांना किती कामं केलेत. उपजिल्हा रुग्णालय तर आहे, नाल्या आहेत, रस्ते आहेत आणि आणखीन भरपूर काही गोष्टी आहेत. जसं लहान लेकरांना त्यांचे वडील किंवा त्यांची आई टॉफी, चॉकलेट, खेळणे घेऊन येते, तसं शिंदे साहेबांनी विकास कामं आणलेले आहेत.
माझी फक्त एवढीच इच्छा आणि अपेक्षा आहे आपल्या जनतेची, एवढीच इच्छा आणि अपेक्षा आहे आपल्या जनतेची की अशाच कामांना तुम्ही प्रतिसाद तुमचा देत राहा. कोणत्याच कामाला तुम्ही अडचण आणली नाही आणि सगळ्या कामांना स्वीकारलं, याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. असाच आम्हाला तुम्ही प्रतिसाद देत राहा, असाच आमच्या सोबत राहा, शिंदे साहेबांचं नाव घेत राहा. शिंदे साहेबांनी हे सगळे कामे केलेत हे लक्षात ठेवा. हे काम त्याच्या आधी कोणत्याच आमदारांनी केलेले नाहीत आणि कोणताच भंपकबाज दुसरीकडून येऊन पुण्यावरून येऊन काही करू शकत नाही. ते पहिलेच करू शकले नाही तर आता काय करणार? हे सगळं फक्त आमदार shyamsundar shinde मधून मुळे झालेलं आहे. या व्यतिरिक्त आशाताई शिंदेची पण ह्यात खूप मोठी भूमिका राहिली आहे. आपल्या सगळ्यांना एकत्र करणं, आपल्या सगळ्यांना जोडणं, असे कार्यक्रम घेऊन आपल्या सगळ्यांना भेटण्याची आणि बोलण्याची संधी देणं हे सगळं आशाताईच्या कामामुळं आणि नियोजनामुळं आहे. आज तुम्ही एवढ्या संख्येत आलात, आमचे भाषण ऐकलेत, याबद्दल मी माझे मनसोक्त आणि मन पूर्ण भरून आभार व्यक्त करतो. आणि मला थांबायची इच्छा जरी नसली आणि अजून खूप बोलायचं असलं आमदार शिंदे साहेबांबद्दल तरी मी आज इथं थांबतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.